मनसे एमएसईबी करती काय? एमएसईबी करती काय? एमएसईबी करती काय? खाली डोकं वर पाय. राज साहब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. राज साहब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
गेल्या अनेक दिवसांपासून कोपरगाव शहरातील वारंवार खंडित होणाऱ्या वीज पुरवठ्यामुळे नागरिक चांगलेच वैतागले असून याचा फटका विद्यार्थ्यांसह नागरिकांना बसत असल्याने महावितरणाबाबत तीव्र नाराजी व्यक्त केली जात आहे. वारंवार खंडित होणाऱ्या वीज पुरवठ्याबाबत महाराष्ट्र नवनिर्माण सेना आक्रमक झाली असून मनसे शहराध्यक्ष सतीश काकडे यांच्या मार्गदर्शनाखाली मंगळवार दिनांक सोळा जुलै दोन हजार चोवीस रोजी मनसे सैनिकांच्या वतीने महावितरण कार्यालयाच्या गेटवरच खळखट्याक आंदोलन करण्यात आले आहे. यावेळी मनसेच्या वतीने विजेच्या लपंडावामुळे घरातील नादुरुस्त झालेले टीव्ही, बल्ब, ट्यूबलाईट व इलेक्ट्रिक साहित्य रस्त्यावर फोडून मोडतोड करून तीव्र निषेध व्यक्त केला आहे.
एमएसईबी करती काय? खाली डोकं वर पाय. राज साहब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. राज साहब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
यावेळी मनसेच्या वतीने वीज वितरण कंपनी विरोधात तीव्र घोषणाबाजी करण्यात आली असून आज फक्त गेटवर खळखट्याक आंदोलन करण्यात आले असून आठ दिवसात शहरातील विजेचा लपंडाव बंद न झाल्यास महावितरण कार्यालयात जाऊन खळखट्याक आंदोलन करण्याचा इशारा मनसे सैनिकांच्या वतीने देण्यात आला आहे.
महाराष्ट्र नवनिर्माण सेना कोपरगाव शहर तालुक्याच्या वतीने सतीश अण्णा काकडे यांच्या नेतृत्वाखाली आम्ही तीन सात दोन हजार चोवीस रोजी एम एस सी बीला निवेदन दिले होतं. या निवेदनात प्रामुख्याने आमचे काही म्हणणं होतं, ते मांडण्यात आलं होतं की कोपरगाव शहरामध्ये मुख्यमंत्र्याची लाडकी बहीण ही योजना चालू झाल्यामुळे खेडोपाड्यातील तसेच शहरातील महिला ह्या घराच्या बाहेर निघालेल्या आहेत. त्याच्यासाठी अनेक कागदपत्र लागतात. शाळेसाठी म विद्यार्थी विद्यार्थिनी त्यांना शाळेत सोडल्याचा दाखला, रहिवासी दाखला, डेमोसाईल असे अनेक कागदपत्र लागतात जे सेतूमध्ये भेटतात. आणि कोपरगाव शहरात दररोज लपंडाव, लाईटीचा लपंडाव हा चालू आहे. यासाठी आम्ही त्यांना जवळपास आठ दिवसाची निवेदनामध्ये आठ दिवसाची मुदत दिली होती. परंतु आठ दिवसानंतर आम्हाला वाटलं का ही एम एस सी बी सुधरल, दोन दिवस चार दिवस आम्ही वाढून दिले. जवळपास तीन तारखेपासून तर आज सतरा तारीख म्हणजे चौदा दिवस झालेले. आम्ही एम एस सी बीला टाईम दिला की आपल्या जे कार्यक्षमता आहे त्याच्यामध्ये आपण बदल घडवावा आणि वेळेत लाईट ही सुरळीत आणावा, जो लपंडाव हा बंद करावा. परंतु चौदा दिवस होऊनही आतापर्यंत एम एस सी बीनी कुठल्याही प्रकारचं काम केलेलं नाही आहे. आणि जे श दररोज कोपरगाव शहरात जे दोन ते तीन तास लाईट जाते, याच्यामुळे महिलांना तसेच विद्यार्थी विद्यार्थिनींना दोन दोन तास हे आपल्या कागदपत्रासाठी थांबावं लागते. हे अतिशय चुकीची बाब आहे. आम्ही हे एम एस सी बीच्या अधिकारी यांच्या लक्षात आणून देखील यांनी कुठल्याही प्रकारचं काम केलेलं नाही. आणि आम्ही त्यांना इशारा दिला होता की आठ दिवसात जर आपण हे सुरळीत केलं नाही तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना ही खळखट्याक असून खळखट्याक आम्ही आंदोलन करणार आहे. हे मनसे स्टाईल आहे. आम्ही यांना इशारा देऊन देखील यांनी कुठल्याही प्रकारचं काम केलेलं नाही आहे. या शन या अनुषंगाने आज आम्ही आमच्या घरातील जे लाईटच्या येण्याने आणि जाण्याने शॉर्ट सर्किटमुळे आमचे टी व्ही, लाईट, बल्ब हे खराब झालेले आहे. घरी गेले असता घरचे म्हणतात तुम्ही राजकारण करता, घरात लाईट नाही, टी व्ही उडाला, ट्यूब उडाला. घरी जाऊन शिव्या खाण्यापेक्षा ते आम्ही आमचे उपक्रम आणून इथं टी व्ही यांच्या पुढे आज फोडलेले आहे. आज आम्ही पुन्हा मनसेच्या वतीने एम एस सी बीला इशारा देतो की येणाऱ्या दिवसामध्ये जर आपण या लाईटीचं सुरळा नाही केली, सुरळीत नाही केली तर मनसे ही आज बाहेर आंदोलन केलं तर उद्या एम एस सी बी फोडल्याशिवाय महाराष्ट्र नवनिर्माण सेना ही शांत बसणार नाही. कालच लाईटीसाठी एका संघटनेने देखील इथं आंदोलन केलेलं आहे. प्रत्येकाची समस्या तीच आहे की तुम्ही आम्हाला फक्त लाईट द्यावा, आम्ही काय तुम्हाला घरात किराणा मागत नाही, पण जी लाईट लाईटीची व्यवस्था आहे, जे लोकांना त्रास होतो, दवाखान्यात त्रास होतो, घरच्यांना त्रास होतो, रुग्णांना त्रास होतो, हा कमी करावा हीच आमची अपेक्षा आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने मी पुन्हा यांना इशारा देतो का येणाऱ्या आठ दिवसामध्ये जर आपण लाईट सुरळीत नाही केली तर आज आम्ही बाहेर खळखट्याक केलं, उद्या आम्ही मध्ये खळखट्याक करू आणि याची पूर्णतः जबाबदारी ही एम एस सी बीची राहील, याची नोंद घ्यावी. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज मागणी आम्ही आठ दिवसापूर्वी ए बी सी बीला एक निवेदन दिलेलं होतं का आठ दिवसात लाईट सुरळीत व्हावा म्हणून, पण ए बी सी बीने काय जो आहे तेच चालू होतं. आज आमच्या घरात टी व्ही लावतात, घरात टी व्ही लावायला गेलो तर लाईट कमी जास्त झाल्यामुळे टी व्हीच उडाला. त्याच्यामुळे घरचे बोलण्यापेक्षा आम्ही इथंच आंदोलन करू राहिलो. आज गेटच्या बाहेर केलं, उद्या ए बी सी बी फोडले आणि त्यांना अनुभव आहे आमचा का आम्ही ए बी सी बी फोडू शकतो, हा माणसाचा का त्यांना माहिती आहे. पण आम्ही हा कसा करणार आहे? आता आठ दिवसात त्यांनी जर नाही क्लिअर केलं तर आम्ही हा फोडणार, म्हणजे त्यांच्या ए बी सी बी मध्ये पण जाऊ शकतो आम्ही. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आठ दिवसापूर्वी महाराष्ट्र नवनिर्माण सेनातर्फे या एम ई सी बीला आम्ही निवेदन दिलं होतं का बाबा आता ही लाडकी बहीण जी योजना आहे तिची लाईट जाते, लहान पोरांना अभ्यास करायचा राहतो, तरी या एम ई सी बीच्या डोक्यात अजून काही उजाड पडत नाही. आमच्या घरातले टी व्ही अक्षय हे पहा, आमच्या घरातले टी व्ही उडवले, आम्ही इथं येऊन ते आंदोलन जे केलंय हे बाहेर केलेलं आहे. पुढच्या पुढच्या वेळेस जेव्हा येऊ तर डायरेक्ट मध्ये घुसू आणि जे काही होईल त्याला जबाबदार एम ई सी बी राहील. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आम्ही आठ दिवसापूर्वी म मनसेच्या वतीने एम एस सी बीला आंदो आंदो निवेदन दिलं होतं की लाईट जर सुरळीत नाही झाली तर मनसेच्या वतीने खळखटाक आंदोलन करण्यात येईल आणि आणि त्यांनी मनावर नाही घेतलं, त्यामुळे आम्ही हे T V light tube bulb इथं आणून फोडलेले. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यावेळी मनसेचे उपशहराध्यक्ष अनिल गाडे, हिंदू सम्राट संघटना संस्थापक बापू काकडे, तालुका संघटक नवनाथ मोहिते, कामगार सेना तालुका अध्यक्ष संजय जाधव, विद्यार्थी सेना उपशहराध्यक्ष अनिल सुपेकर, अजिंक्य काकडे, सुरेश सुपेकर, अभि पवार, किरण आवारे, रोहन पवार, संजू सुपेकर, बल्ली पाटोळे, प्रतीक त्रिभुवन आदींसह मनसे सैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.